त्या मुलाचा प्रपंच व्यवस्थित व्हावा, त्यानं सगळ्याची काळजी घ्यावी, सगळ्या गोष्टी व्यवस्थित सांभाळाव्यात, त्याला प्रत्येक गोष्टीचं ज्ञान असणं फार महत्त्वाचं आहे. जोपर्यंत सगळ्या गोष्टीचं ज्ञान त्या मुलाला होत नाही तोपर्यंत त्याचं लग्न लावून देणं हे चुकीचं आहे. त्या मुलाला लहान वयामध्ये, आपल्यामध्ये नाही पण ज्यावेळेला आपण पाहतो मुस्लिम समाजामध्ये मुलगा 11, 12, 13, 14 वर्षाचा झाला की त्याला व्यवसाय करायला शिकवतात, त्याला व्यापार करायला शिकवतात. 18-19 वर्षाची मुलं त्यांच्या घरातल्या महिला घराच्या बाहेर पडत नाहीत, पडद्याच्या बाहेर निघत नाहीत. पण मुस्लिम समाजाचे 18, 19, 20 वर्षाचे मुलं स्वतः व्यवसाय करण्यासाठी, धंदा करण्यासाठी बाहेर फिरतात. गावोगावी कुणी गारी गारी विकतं, कुणी दुकान टाकतं, कुणी कपड्याचे, कुणी चप्पलचे दुकान टाकतं, कुणी भाजीपाला विकतं, कोणताही व्यापार करतात. त्या गोष्टीतून आपल्याला शिकायचंय, मुलाला स्वतःचं पोट भरवता आलं पाहिजे, त्याने कमीत कमी दोन चार जणांचा तरी सांभाळ केला पाहिजे. एवढं ज्ञान त्याला. आपल्याला बऱ्याच जणाला वाटतं मुलाचं लग्न लावून दिलं म्हणजे मुलगा वाईट मार्गाला गेलेला चांगल्या मार्गाला येईल, हे डोक्यातून काढून टाकायचं. योग्य वेळेत जर त्याला किती प्रॉपर्टी असेल, किती पैसा असेल, माणसाला सगळ्या गोष्टी वेळेवर जर प्राप्त झाल्या, लवकरच उपलब्ध झाल्या तर माणसाला किंमत राहत नाही. काही काही लेकरं शिकतात, शाळेमध्ये सुद्धा शिक्षण घेतात, त्यांनाच किंमत राहते जे रोज कष्ट करून, रोज काम करून ज्यांच्या आईवडील शिकवतायत. जे स्वतः कष्ट करून काम करून शिकले त्यांना किंमत राहते. एखादी वस्तू पाहिजे, 9वी, 10वी, 8वीच्या वर्गामध्ये असताना सुद्धा 50-50 हजाराचे मोबाईल ज्यांच्याकडं, त्यांना काय किंमत कळणार आहे? बापाला फक्त प्रश्न टाकावा, बाबा शाळेत जाण्यासाठी 10वीला मला मोटरसायकल पाहिजे, लगेच हजर होते. पहिल्या काळामध्ये गुरु शिष्य परंपरेमध्ये सुद्धा आपुलकी होती. अहो एखाद्या रस्त्यानं चालत येताना एखाद्या मुलाचे गुरुजी जर दिसले, गुरु दिसले तर मुलगा रस्ता सोडून कुठंतरी पळत जायचा, पण गुरुजीच्या समोर येत नव्हता. आता मास्तर लोकांना रस्ता सोडावा लागतो. आपलं नाही सांगत बरं, नंतर लक्षात आलं सौजन्य देणारे सगळे सर लोकच आहेत. <laughs> पहिली आपुलकी वेगळी होती सर. बांधकाम छोटे नव्हते, बांधकाम नव्हते. आता 3-3 मजली संस्था आहेत, शाळा आहेत, पण गुरूंच्या बद्दल आपुलकी नाही राहिलेली. पहिल्या काळामध्ये शाळा भरायची कुठे? पाटलांचा एखादा वाडा असेल तर त्या वाड्यात भरायची. खूप मोठं चिंचेचं लिंबाचं झाड असेल तर त्या झाडाखाली शाळा भरायची. एखादा मुलगा 2-3 दिवस जर शाळेत आला नाही ना, गुरुजी स्वतः त्याच्या घरी जायचे आणि विचारायचे, दादा 3 दिवस झालो तुमचा मुलगा शाळेत आला नाही. ज्या वेळेला बापाने सांगावं जर आजारी होता तेच तरी विचारण्यासाठी आलोय, मला काळजी वाटली.
ज्या वेळेला मला काळजी वाटली, 2-3 दिवस झालं तुमचा मुलगा शाळेत येत नाही, काही आजारी तर नसेल, काही जास्त तर दुखत नसेल त्याचं, म्हणून पाहण्यासाठी आलो. या आपुलकी होती गुरु शिष्यामध्ये सुद्धा. आता गुरु नाही, शिष्य परंपरा नाही. मुलं शाळेतून दुपारची वेळ झाली ते बॅगी उचलतात, भिंतीच्या वरून बॅगी टाकून देणार आणि उड्या मारून पलीकडं. का सरला फसवलं? आता सरला कशाला फसवतो आपण? सर लोकांचं का आई जात नाही, फसतो आपण. जे मुलं भिंतीच्या पलीकडे बॅगी फेकतात, नंतर फक्त विटा फेकायची वेळ येते त्यांच्यावर. मिस्त्रीच्या हाताखाली काम, दुसरं काही नाही. काय काय लोक सांगतात आम्ही सरला दम दिला, स्वतःचं वाटोळे त्याच्यामध्ये, स्वतःच्या पायावर धोंडा टाकून घेतो आपण. आपल्याला समजत नाही आपण आलोत कशासाठी जन्माला. शाळेमध्ये जातो, प्रत्येकानं शिक्षण जर घेतलं, 10-15 मुलं, 100 मुलं जर एका वर्गात असतील, त्यातले 2 जण कोणी वकील होतं, कोणी डॉक्टर होतं, बाकीच्यांनी म्हणा आम्हाला सरच चांगले नव्हते शिकवणारे. सरांचा दोष नाही तो. आपण किती लक्ष दिलं, आपण किती शिकलो, आपली किती काळजी होती, त्याच्यावरती गोष्टी अवलंबून आहेत. आपल्याला योग्य वेळोवेळी आपण म्हणतो पहिला गुरु लेकराची आई असते आणि दुसरा गुरु आपले शिक्षक असतात. त्यांच्याबद्दल आपुलकी असेल, प्रेम असेल, भाव मनात असेल तर तो विद्यार्थी, तो मुलगा, तो व्यक्ती पुढे जातो. आमचंही तसंच आहे. संस्थेमध्ये शिक्षण घेण्यासाठी जर गेलो, आपल्याला किती गुरूंच्याबद्दल अंतःकरणात भावना आहे, किती श्रद्धा आहे, किती प्रेम आहे, याच्यावरून ठरवलं जातं. कधी कधी एक वाक्य असतं पा सर, भुंबर सर कायम सांगत असते मी, माणसानं एखाद्या वेळेला कितीही केलेला अभ्यास संपतो, पण गुरूंची झालेली कृपा कधी माणसाची संपत नाही. गुरूंची कृपा होणं फार महत्त्वाचं आहे. म्हणून तर संत सांगतात, गुरु हा संत कुळीचा राजा, गुरु हा प्राण विसावा माझा, गुरुविन देव दुजा पाहता नाही त्रिलोकी. 33 कोटी देवतांनी आशीर्वाद देऊ द्या, एका गुरुचा श्राप असेल तर उपयोग नाही. 33 कोटी देवताचा श्राप असू द्या, पण गुरूंचा आशीर्वाद असेल तर देवाचा श्राप सुद्धा काही करू शकत नाही. म्हणून गुरुबिना कोण बतावे बाट, गुरुबिना कोण बतावे बाट,
गुरुविना कोण बतावे गुरुविना कोण बतावे
गुरुबिना कोण बतावे बाट, गुरुबिना कोण बतावे बाट.
गुरुविना कोण बतावे गुरुविना कोण बतावे.
बडा बिकट यम बडा बिकट यम घाट, बडा बिकट यम घाट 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 घाट, कोण बतावे बाट, गुरु बिना कोण बतावे बाट. योग्य वेळेत गुरु करावे लागतात, योग्य वेळेत करावे. बऱ्याच जणांनी तर गुरु केलेले नसतील, एकदा तरी गुरु करावेत. काही काही लोक आमच्याकडे येतात वय झाल्यावर, ताई माळ घालायची तुम्हाला गुरु करायचं. म्हटलं आजी अहो अजून माळ नाही घातली का, गुरु नाही केला का? म्हणे ताई ते काय माळ घातली होती म्हणे, गुरु केला होता. म्हटलं कधी? म्हणे बिना लग्नाची होते तेव्हा. म्हणलं मग काय झालं? म्हणे लग्न झालं आणि 2 वर्षात तो गुरु मेला. म्हणलं मग पुढे काय झालं? म्हणे ताई त्याचं काय झालं, 40 वर्षाचे झाल्यावर डबल एक गुरु केला. म्हणलं मग 45 वर्ष झाले तोही गुरु मेला. म्हणलं मग आता? म्हणे पुढं 50 वर्ष झाल्यावर डबल एक गुरु केला. म्हणलं मग 55 वर्षाचे झाले तोही गुरु मेला. म्हणलं मग आता 65 60 वर्ष झाल्यावर डबल एक गुरु केला. म्हणलं मग 65 वर्ष झाले आणि तोही गुरु मेला. म्हणलं मग आता आता तुम्हाला गुरु करायचंय म्हणली. आजील म्हणलं आजी आता मलाही पुढे लावता का काय तुम्ही? वाटे लावतात. 1.25 रुपये द्यायला आणि बाई मी गुरु केला. हे काही कामाचं. लोक म्हणतात ताई माळ घालायची. म्हणलं बाबा वय 75. म्हणलं अजून माळ नाही घातली का? नसती घातली अजून बी, पण आता चावना. कशाला घालता माळा मग परत? एकदा तरी गुरु करावेत. गळ्यात पवित्र तुळशीची माळ धारण करावी, भाळावरती चंदनाचा टिळा पाहिजे, अंतकरणात संतांविषयी कळवळा पाहिजे.
संतांविषयी कळवळा पाहिजे. भाळावरती चंदनाचा टिळा, वारकरी त्यालाच म्हणतात. कधीच तुमच्या द्वारावरती आलेला एखाद्या व्यक्ती विनमुख न जाऊ देणं हाच तुमचा परमार्थ आहे. किती मोठाला टिळा लावला, किती गळ्यात माळ घातली आणि किती प्रॉपर्टी गाड्या बंगले कमवले तरी किंमत नाही. आलेल्या अतिथी माणसाचं तुमच्याकडून स्वागत आदर सन्मान होत नसेल, आपण आजपर्यंत कमवलेली प्रॉपर्टी सर्व व्यर्थ आहे. कारण तीच प्रॉपर्टी तुमची देवाच्या यादीत, भगवंताच्या यादीत लिहिली जाईल. गावात साधू महात्मा आले, साधू महात्म्याने विचारलं प्रत्येकाचं वय, वर्षातून एकदा दर्शन देण्यासाठी यायचे, वय किती, प्रॉपर्टी किती. पहिल्या माणसानं सांगावं, महात्मा माझं वय आहे 25 वर्ष, प्रॉपर्टी 1 लाखाची. दुसरा आला, वय 30 वर्ष, प्रॉपर्टी 3 लाखाची प्रॉपर्टी आहे. गावात प्रत्येक व्यक्तीला विचारावं, कारण जो कोणी महात्म्याने सांगितलं होतं खरं वय आणि खरी प्रॉपर्टी सांगेल त्याच माणसाच्या घरी मी भोजनासाठी येणार. वर्षातून एकदाच गावात यायचे दर्शन देण्यासाठी. साधू महात्मा होते, महान तपस्वी होते. गावामध्ये आले, सगळ्यात शेवटी व्यक्ती होता. त्या व्यक्तीला विचारलं, दादा तुमचं वय आणि प्रॉपर्टी. महात्मा 70 वर्षाचा आहे मी, 20 वर्षाचा आहे, 20 वर्षाचा आहे. प्रॉपर्टी विचारली तर 2 लाखाची सांगितली. गावातले लोक म्हटले, अहो हे तर ओरिजिनल 70 वर्षाचा आहे, पण 20 वर्ष सांगतोय महाराजांना. प्रॉपर्टी 8 पिढ्या बसून खाल्लं तरी संपणार नाही, खुशाला सांगतोय 2 लाखाची प्रॉपर्टी आहे. सगळे लोक म्हणायला लागले, लाज वाटते का तुला, मूर्ख आहेस, लाज वाटायला पाहिजे, खुशाला साधू महात्म्याला खोटं बोलतोय. महाराजांनी विचार केला, उत्तर काहीतरी चांगलं असणार आहे, तुम्ही शांत बसा म्हणे. दादाला बोलवलं, दादा तुमचं ओरिजिनल वय वर्ष 70 आहे, 20 सांगताय का बरं, खोटं बोलताय? अहो एवढी मोठी प्रॉपर्टी पंचकृषीमध्ये तुमच्यासारखा श्रीमंत माणूस कोणी नाही आणि तुम्ही प्रॉपर्टी सांगता 2 लाखाची. त्या माणसानं उत्तर फार सुंदर दिलं. तो म्हणे, महात्मा ओरिजिनल वय 70 वर्ष आहे, पण वयाच्या 50 पर्यंत गळ्यात माळ नव्हती, वयाच्या 50 पर्यंत मुखात भगवंताचं भजन नव्हतं, वयाच्या 50 पर्यंत पंढरपूरची वारी कधी केली नाही, वयाच्या 50 पर्यंत कधीच कोणत्या माणसाला चांगलं आणि खरं बोललो नाही, वयाच्या 50 पर्यंत सप्ताहामध्ये 2 पावलं चालत जाऊन कधी कथा कीर्तन ऐकले नाही, वयाच्या 50 पर्यंत कधी सप्ताहाला दान धर्म पट्टी दिली नाही. 50 वर्षाचा झालो, गळ्यात पवित्र तुळशीची माळ झाली आणि आजपर्यंत मुखात भगवंताचं भजन दरवर्षी सप्ताहाचं नियोजन आयोजन करू लागायला असतो. आजपर्यंत केलेला आयुष्याचा खर्च 20 वर्ष वय आहे, ओरिजिनल वर्ष, इथून पाठीमागं काय केलं खरं वय नाही. प्रॉपर्टी आजपर्यंत सप्ताहामध्ये प्रॉपर्टी ज्या वेळेला महाराज मंडळी येथील कोणाच्या मंदिरासाठी सप्ताहासाठी देणगी दिलेली प्रॉपर्टी फक्त 2 लाखाची आहे.
आणि भगवान परमात्माच्या यादीत किती श्रीमंत हे नाही लिहिलेलं जाणार, तुम्ही किती भगवंताच्या सत्कार्यात लावले तेच भगवंताच्या यादीत लिहिलं जाणार आहे. पण देवाच्या यादीत लिहिण्यासाठी द्यायचं किती आपल्या हातात आहे. भगवंताला वसुली करून घ्यायची असेल तर तो कशी वसुली करून घेतो? नुसतं इकडे तेवढे बंगले तिकडे तेवढे बंगले, या बांधापासून या लिंबापासून त्या बाबळीपर्यंत फक्त आपलं सांगाय पुरतंच काय कामाचं. आलेल्या एखाद्या माणसाला तुमच्याकडून चांगलं बोलणं होत नसेल, त्यांचा आदर सन्मान करणं होत नसेल, तुमची प्रॉपर्टी काही कामाची नाही. तुम्हाला सुंदर प्रसंग सांगते, महिला मंडळ पुरुष मंडळ लक्ष देऊ नका. ट्रेनमधून प्रवास केला असेल तुम्ही, रेल्वे माहिती ना तुम्हाला? महिला मंडळ रेल्वे वृंदावनला गेलते कधी? हं? अयोध्येला, काशीला, काशी गेली का? गेलते कधी? रामेश्वरम, बालाजी, पंढरपूरला? बरं सांगा मला, रेल्वेने कधीतरी प्रवास केला असेल तुम्ही. जेवढ्या रेल्वे आपल्या परतूरला थांबतात तेवढं कुठंच थांबत नाही परिसरात, 2-2 मिनिटाला. त्याच्यामुळे तो ब्रिज केलाय मध्ये. आता ट्रेनमधून प्रवास करताना पहा तुम्ही, रेल्वेमध्ये 3 सीट असतात, एक खाली, एक मध्ये आणि एक वरती. प्रवास करत असताना ज्यावेळेला एक व्यक्ती अयोध्येला दर्शन घेण्यासाठी चाललेला आहे, खूप प्रॉपर्टी आहे, सगळ्या गोष्टी त्याच्याकडे आहेत. प्रभू श्रीरामाचं दर्शन घेण्यासाठी निघाला. सगळ्यात वरच्या सीटवरती बसलेला होता. वरच्या सीटवरती बसलेला आहे, पण रेल्वेमध्ये सुद्धा काही काही भिकारी लोक मागण्यासाठी येतात. 10 रुपये 5 रुपये मागतात. कोणी कोणी स्वतःच्या अंगातली कपडे जे शर्ट आहेत त्यानं रेल्वे झाडून घेण्याचं, साफ करण्याचं काम करतात. जे दिलं लोकांनी ते खातात. ते लोकांनी विनंती करावी, भिकारी आला आणि म्हणणे दादा 10 रुपये तरी द्या. रेल्वेमध्ये वरच्या सीटवरती बसलेल्या प्रवाशाची इच्छा झाली आपण याला दिलं पाहिजे, म्हणून त्यानं खिशातून पॉकेट काढलं आणि त्या पॉकेटामधून 10 रुपयाची नोट काढली. त्याचा हात पुरत नव्हता म्हणून खालच्या सीटवरती बसलेला एक प्रवासी होता. खालच्या सीटवरती बसलेल्या प्रवाशांनी ज्या वेळेला वरच्या त्या प्रवाशानं खालच्या सीटवरती बसलेल्या प्रवाशाकडे 10 रुपये दिले आणि त्यानं सांगितलं, दादा एवढे पैसे त्या माणसाला द्या. पैसे कोणाचे होते? जोरात बोला, कोणाचे होते? नाही बोलले तर एकामेकाच्या शेजाऱ्याची शपथ. कोणाचे होते पैसे? वरच्याचे. दिले कोणाकडं? खालच्याकडे. दिले कशासाठी? दान देण्यासाठी. पैसे कोणाचे होते? जोरात बोला थोडंसं, मला वयोमानानं ऐकायला येत नाही लय. पैसे कोणाचे होते? वरच्याचे. दिले कोणाकडं? तुम्हाला काय कळतं बरं? महिला मंडळ सगळ्यांनी सांगा, पाठीमागच्या, पैसे कोणाचे होते? वरच्याचे. दिले कुणाकडं? खालच्याकडे. दिले कशासाठी? दान देण्यासाठी. पुरुष मंडळ, पैसे कोणाचे होते? वरच्याचे. दिले कोणाकडं? खालच्याकडे. दिले कशासाठी? बरं पैसे कोणाचे असतात?
कसे सांगता आम्हाला? 50 लाखाची प्रॉपर्टी आहे, 2 कोटीची प्रॉपर्टी आहे. भगवान परमात्मानं जी प्रॉपर्टी आपल्याला दिली आहे, एक गोष्ट लक्षात ठेवायची, एक प्रमाण अन्न मान धन हे तो प्रारब्ध अधीन. देवानं आपल्याला दिलंय पण दान देण्यासाठी दिलेलं आहे. याचा आपण फायदा केला पाहिजे, याचा उपयोग आपण केला पाहिजे की जेणेकरून तुम्ही दान दिल्याच्या नंतर भगवान परमात्माच्या यादीमध्ये तुम्ही दिलेलं दान दिलंही नेमकं काही लिहिलेलं असेल. किती गाड्या, किती बंगले, किती किती प्रॉपर्टी कमवा, माणसाला पैसा श्रीमंत करू शकतो, पैसा माणसाला वर नेऊ शकतो, पण माणूस पैशाला नाही नेऊ शकत. किती मोठा बंगला बांधा, किती गाड्या असू द्या, पण मला सांगा तुम्ही आजपर्यंत एखादा माणूस 2-4 लाख रुपये वरती घेऊन गेला, तुम्हाला ऐकायला नाही भेटणार, शक्य नाही. आपण वरती घेऊन जाऊ शकतो आपण केलेलं चांगलं कर्म, आपण दिलेलं दान भगवंताच्या यादीमध्ये लिहिलेलं असेल. दान धर्म केला पाहिजे.